नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ ज्ञान आणि अभ्यासक्रम हा जो 424 नंबरचा जो विषय आहे त्या विषयातील जे महत्त्वाचे जे प्रश्न असतात ते परीक्षेला येऊ शकतात. अशा प्रश्नांचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. ज्ञानाचे सर्वसामान्य स्वरूप स्पष्ट करा. पहा, ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञानाचं सर्वसामान्य स्वरूप स्पष्ट करा हा प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारला जाऊ शकतो. मग त्याचं उत्तर कसं लिहायचंय तर पहा, या ठिकाणी सांगितलंय, खरे सांगायचे तर हे ज्ञान दोन प्रकारचे असते. आपल्या विश्वातील निसर्गातील घटना ज्या नियमानुसार घडतात त्या नियमाचे शोधन हे मूलभूत ज्ञान असते. ते मुळातच विश्वाच्या अंगभूत असते, पण फक्त ते शोधून काढण्याचा आणि नेमकेपणाने मांडण्याचा प्रयत्न असतो. पण मूलभूत नियम किंवा तत्वे याचा उपयोग करून मानवी कल्याणासाठी, सुखसमृद्धीसाठी, मानवाच्या फायद्यासाठी ज्ञानाच्या मदतीने अशी काही नवी कल्पना काढली जाते, साधन तयार केले जाते की त्यायोगे मानवाचे जीवन समृद्ध होण्यास मदत होते. अशा ज्ञानाला उपयोजित ज्ञान असे म्हणतात. उपयोजित ज्ञान हे जरी मानवी फायद्याच्या हेतूने तयार केले जात असले तरी त्याच्या पाठीमागे मानवातील सर्जनशीलतेचा आनंदही कार्यरत असतो. स्वभावतः ज्ञान हे निरपेक्ष आणि तटस्थ वृत्तीचे असते. शस्त्र धारण करणारा शस्त्र धरणारा हात ते शस्त्र इतरांना मारण्यासाठी वापरावे की स्वतःचे रक्षण करण्यासाठी वापरावे हे ठरवत असतो. शस्त्र हे ठरवत नसते. तसेच ज्ञान आहे म्हणजेच ते विधायक किंवा विघातक अशा कोणत्याही स्वरूपाचे नसते. उपयोजित ज्ञान हे काही वेळेस स्वार्थी हेतूने वापरलेले असले तरीही त्या ज्ञानाचा समावेश त्या त्या विद्याशाखेत केला जातो. विविध विद्याशाखेच्या ज्ञानवृक्षाला असंख्य फांद्या उपफांद्या असत सतत फुटत असतात. ज्ञानाच्या वाढीला आणि विकासाला सदैव वाव असून ते आले ते पारखून स्वीकारण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी ज्ञानाच्या उदरात प्रचंड जागा आहे. अशा पद्धतीचं ज्ञानाचं सर्वसामान्य स्वरूप आपल्याला थोडक्यात त्या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. हा जो प्रश्न आहे तो सर्वांनी काय करायचा आहे, पाठ करायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. हा प्रश्न या ठिकाणी जवळजवळ 90% परीक्षेला विचारला जाऊ शकणार आहे. तर तो प्रश्न आहे, विद्याशाखेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. पहा, आता विद्याशाखेचे वैशिष्ट्य काय आहेत तर आपण हे जे 7 वैशिष्ट्ये आहेत त्या 7 वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, प्रत्येक विद्याशाखा हे सुनिश्चित अशा आशय वस्तूचा अभ्यास करते. पहा, महत्त्वाचं आहे की प्रत्येक विद्याशाखा काय करते, सुनिश्चित अशा आशय वस्तूचा अभ्यास करत असते. त्यामुळे विशिष्ट घटना, वस्तू, क्रिया, प्रक्रिया, जीवनाचे किंवा समाजाचे घटक याचाही ती विद्याशाखा अभ्यास करते. म्हणजे या ठिकाणी विद्याशाखेचं पहिलं वैशिष्ट्य आपण काय लिहू शकतो? आशय वस्तूचा अभ्यास. आणि मग त्याच्यामध्ये थोडक्यात काय करायचं, असं स्पष्टीकरण करायचं आहे. त्यानंतर दुसरं आहे समस्यांचे व गरजांचे स्वरूप आणि अर्थनिर्वचनाच्या कृती याविषयी त्या विद्याशाखेची गृहीतके असतात. पहा, म्हणजे दुसरं वैशिष्ट्य विद्याशाखेची गृहीतके. त्यानंतर प्रत्येक क्रियेचा मूलभूत गृहीतकाशी संबंध लावण्याची प्रमाणके आणि कार्यपद्धती असते. पहा, प्रमाणके आणि कार्यपद्धती. पहा, पहिलं काय आपण पाहिलं तर आशय वस्तूचा अभ्यास, विद्याशाखेची गृहीतके, प्रमाणके आणि कार्यपद्धती. प्रत्येक विद्याशाखेचे विशिष्ट बौद्धिक आणि सामाजिक असे विहित कार्य असते, बौद्धिक आणि सामाजिक कार्य. त्यानंतर प्रत्येक विद्याशाखेकडे स्वतःची पृच्छा, ज्ञाननिर्मिती, संशोधनाची साधने, मार्ग आणि पद्धती असतात. आपल्या पृच्छा पद्धतीचा वापर करून विविध घटना का घडतात याचा अंदाज बांधणारे किंवा त्या घटना का घडतात याचे स्पष्टीकरण देणारे नियम विद्याशाखेत निर्माण करतात. या पृच्छतेतून विविध संकल्पना सामान्यीकरणे आणि उपपत्ती तयार होतात किंवा मानल्या जातात. या सर्वांचे अत्यंत पद्धतशीर रीतीने सुसंघटन केले जाते. त्यातून विद्याशाखेची स्वतःची आशय संरचना तयार होते. अशा पद्धतीने विद्याशाखेची वैशिष्ट्ये आपण लिहायचे आहे. पहा, पहिलं वैशिष्ट्य आशय वस्तूचा अभ्यास, दुसरं वैशिष्ट्य विद्याशाखेची गृहीतके, त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य पहा या ठिकाणी प्रमाणके आणि कार्यपद्धती, त्यानंतर बौद्धिक आणि सामाजिक कार्य, अशा पद्धतीचे वैशिष्ट्ये आपण लिहू शकतो. त्याचबरोबर स्वतःची पृच्छा, ज्ञाननिर्मिती, संशोधनाची साधने, त्याचबरोबर काय करायचं या ठिकाणी विद्याशाखेचे नियम, अशा पद्धतीचे या ज्या विद्याशाखेचे वैशिष्ट्ये आहेत ते वैशिष्ट्य आपल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी काय करायचे आहेत, लिहायची आहेत. असा प्रश्न या ठिकाणी 100% विचारला जाणार आहे. त्याच्यामुळे विद्याशाखेचे वैशिष्ट्य आपण या ठिकाणी पाठच करायचे आहेत. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्ञाननिर्मितीच्या विविध पद्धती विशद करा. पहा, आता ज्ञाननिर्मितीच्या पद्धती, आपल्याला ज्ञान कशा कोणकोणत्या पद्धतीने मिळतं त्याच्या पद्धती आपल्याला त्या ठिकाणी लिहायच्या आहेत. पहा, ज्ञाननिर्मितीच्या विविध पद्धती, ज्ञाननिर्मितीच्या विविध पद्धती म्हणजे वेगळ्या विषयातील संशोधनाच्या किंवा सृजनशीलतेच्या पद्धती होय. त्याचा थोडक्यात परिचय पुढे करून दिलेला आहे. पहा, आता ज्ञाननिर्मितीच्या विविध पद्धती. पहिली पद्धत आहे समस्या निराकरण. एखादी समस्या असेल तर ती कशामुळे निर्माण झाली, त्या समस्येचे घटक कोणते, ती कशी सोडवता येईल, त्याला कोणते पर्याय आहेत, त्याचा चांगला परिणाम कोणता याचा शास्त्रशुद्ध विचार म्हणजे समस्या निराकरण होय. पहा, म्हणजे ज्ञान निर्मितीची पहिली या ठिकाणी पद्धत समस्या निराकरण. म्हणजे एखाद्या आपल्याला समस्या निर्माण झाली, समजा एखादं गणित आहे ते कसं सोडवायचं, म्हणजे त्याच्यासाठी आपण काय करतो, ज्ञान मिळवतो, बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, म्हणजे आपल्याला समस्याचं निराकरण करण्यासाठी ज्या गोष्टीचा आपण वापर करतो ते म्हणजे ज्ञाननिर्मितीची पद्धत आहे. पहा, उद्गामी आणि अवगामी. उद्गामी म्हणजे विशेषाकडून सामान्याकडे जाणे, मूर्ताकडून अमूर्ताकडे जाणे, उदाहरणाकडून नियमाकडे जाणे होय. अवगामी म्हणजे सामान्याकडून विशेषाकडे. अवगामी पद्धतीत तर्क वा विचार करतात. पहा, म्हणजे ज्ञाननिर्मितीची पद्धत समस्या निराकरण झाले, उद्गामी आणि अवगामी पद्धत असेल. प्रयोगात्मक पद्धत, एखादी विशिष्ट गोष्टीचा नेमका काय परिणाम होतो ते प्रयोग करून तपासून पाहणे म्हणजे प्रयोगात्मक पद्धत होय. वैज्ञानिक शोध, काही गृहीतके, परिकल्पना अशा आधारे यांच्या आधारे एखाद्या गोष्टीचा शोध म्हणजे वैज्ञानिक शोध होय. निरीक्षण, एखादी गोष्ट घडताना ती का व कशी घडते तिचा परिणाम सांगून ती विशिष्ट पद्धतीने मांडणे. शोध घेणे, विशिष्ट घटना का घडली त्याचा विविध अंगाने आढावा घेतला जातो आणि परिणामकारकता तपासली जाते. त्यानंतर कागदपत्रांचा अभ्यास, प्रशासकीय कार्यालयातून किंवा इतर प्राथमिक स्रोतातून एखाद्या घटनेसंदर्भात प्राप्त कागदपत्राचे विश्लेषण आणि तर्कसंगत विचार करून अर्थ लावणे, त्यातून एकत्रितपणे प्राप्त माहिती मांडणे म्हणजेच कागदपत्रांचा या ठिकाणी अभ्यास होय. मुलाखती, विशिष्ट हेतू साध्यतेसाठी त्या क्षेत्रात माहिती असलेल्या किंवा त्या प्रत्यक्ष सहभागी व्यक्तींना काही प्रश्न विचारून माहिती प्राप्त करणे होय. सामाजिक व राजकीय घडामोडींचा अभ्यास, समाजात घडणाऱ्या विशिष्ट घटना का व कशा घडल्या या संदर्भात अभ्यास. मानवी वर्तन निरीक्षण, एखादे मानवी वर्तन केव्हा, कसे व का घडले याचे वेगवेगळ्या पद्धतीत निरीक्षण केल्यास त्याची मांडणी करता येते व एखाद्या विशिष्ट परिस्थितीत विशिष्ट स्वभावाची व्यक्ती कशी वागेल याचा अंदाज घेता येतो. पहा, ज्ञाननिर्मितीच्या म्हणजे या ठिकाणी या ज्या ज्ञाननिर्मितीच्या पद्धती आहेत त्या पद्धती आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा, पहिली पाहिली आपण समस्या निराकरण, उद्गामी अवगामी, प्रयोगात्मक, वैज्ञानिक शोध, निरीक्षण, शोध घेणे, त्यानंतर कागदपत्रांचा अभ्यास, मुलाखती, सामाजिक व राजकीय घडामोडींचा अभ्यास, मानवी वर्तनाचे निरीक्षण, वर्णनात्मक निरीक्षण, व्यक्तीचा अभ्यास, माहितीचे वर्गीकरण, माहितीचे अर्थ निर्वेचन, पुरावा, अनुभव, सर्वेक्षण, विषय अभ्यास, प्रवास वर्णन, हे जे सर्व आहेत ते ज्ञान निर्मितीच्या विविध पद्धती आहेत. पहा, ज्ञान निर्मितीच्या विविध पद्धती यातल्या महत्त्वाच्या 10 तरी पद्धती आपण या ठिकाणी काय करायच्या आहेत, पाठ करायच्या आहेत, परीक्षेसाठी महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ज्ञानाचे एकत्व ही संकल्पना स्पष्ट करा. पहा, आता ज्ञानाचे एकत्व ही संकल्पना जर आपल्याला स्पष्ट करायची असेल तर पहा या पद्धतीने आपण करू शकतो. विद्याशाखा म्हणजे काय, त्याचे स्वरूप, आवश्यकता इत्यादी पाहिल्यानंतर हे लक्षात ठेवले पाहिजे की ज्ञानाची विभागणी अभ्यासक्रमाच्या सोयीसाठी आहे. विद्याशाखा वेगवेगळ्या असले तरी त्याचे मूळ एकच आहे. त्यांच्यातही एक आंतरिक संबंध आहे, त्यांचाही वेध घेतला पाहिजे. हा विचार प्रामुख्याने 20व्या शतकात पुढे आला. विद्याशाखा परस्पराशी समान सूत्रांनी निगडीत असतात हा विचार प्रबळ झाला आणि त्यातूनच ज्ञानाच्या आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन उदयास आला. त्यामुळे भौतिक आणि रसायनशास्त्र यांच्या संमिश्रणातून भौतिक रसायनशास्त्र याप्रमाणे अनेक विद्याशाखा उदयास आल्या. या आंतरज्ञान शाखामुळे ही ज्ञानाची प्रगती आणि भरभराट होऊ लागली. अनेक गुढे उगलू लागली आणि त्याचा परिणाम मानवी जीवनाच्या सुखसमृद्धीसाठी झाला. म्हणूनच विद्याशाखा हा संकुचित व पुरातन दृष्टिकोन न ठेवता व्यापक विचार झाला पाहिजे. अर्थशास्त्र शिक्षकाने राज्यशास्त्र शिक्षकाशी संबंध न ठेवणे, समाजशास्त्र शिक्षकाने भौतिकशास्त्राशी काही देणे घेणे नाही असे म्हणणे, गणिताच्या विद्यार्थ्याने जीवनशास्त्रातील घटनांचा आपल्याशी काही संबंध नाही असे ठासून सांगणे, कलेचा अभ्यास करणाऱ्यांनी आपले गणित कच्चे आहे असे अभिमानाने सांगणे आणि गणिताच्या अभ्यासकांनी भाषा विषयातील शुद्ध लेखनाशी आपल्याला काही कर्तव्य नाही असे ठामपणे मानणे या गोष्टी आता इतिहास जमा झाल्या पाहिजेत. विद्याशाखेचे स्वतंत्र अस्तित्व जरूर आहे, पण त्याच्यातील ज्ञानाला काही सीमा आहेत. विद्याशाखेचा अभ्यास म्हणजे कूपमंडूक वृत्तीने आपल्या डबक्यालाच संपूर्ण विश्व समजणे मात्र घातक ठरणार आहे. खरे पाहता सा विद्या या विमुक्ती म्हणजे शिकणाऱ्याला बंधनातून मुक्त करते तीच विद्या. शिक्षक काय करतो याचे भान ठेवण्यासाठी विद्याशाखा जरूर आहेत, पण शिक्षण घेताना ज्ञात्याने बेभान व्हायचे असते. म्हणून ज्ञानाचे विद्याशाखेचे केलेले विश्लेषण हे केवळ आपल्या सोयी आणि स्पष्टीकरणासाठी आहे. मूळ ज्ञान हे मात्र समग्र आणि एकसंघच आहे. इंद्रधनुष्यात 7 रंगांनी बनलेले आहे हे जरूर समजून घ्यावे, पण 7 रंगापैकी तांबडा कोठे असतो आणि नारंगी कोठे सुरू होतो, तसेच पारवा कोठे संपला आणि जांभळा कोठे सुरू झाला याच्या सीमारेषा जशा अस्पष्ट आणि संदिग्ध असतात, त्याचप्रमाणे ज्ञानाच्या सागरातील विद्याशाखाच्या विलगकारी रेषा अस्पष्ट आणि संदिग्ध आहेत हे लक्षात ठेवले पाहिजे. शिक्षकाने आपल्या विद्याशाखेचे प्रतिनिधित्व करत असताना तरी विद्याशाखेतील मूळ बैठक हे ज्ञानाच्या एकत्वावर आधारलेली आहे हे विसरता कामा नये. निसर्गता ज्ञान ही एक जीव असलेली यंत्रणा आहे. या यंत्रणेच्या निरनिराळ्या भागाचे कार्यात्मक वर्गीकरण करून त्यांना निरनिराळ्या विद्याशाखेची नावे दिले तरी मूळ एकत्वाचा विचार सोडून देता येत नाही. फार तर तंत्रविज्ञानाच्या भाषेत असे म्हणता येईल की ज्ञान ही एक महाप्रणाली असून विद्याशाखा या तिच्या प्रणाली आहेत आणि विद्याशाखेअंतर्गत पोटशाखा या उपप्रणाली आहेत. मानवी शरीर हे महाप्रणाली मानली आणि श्वसन संस्था, पचन संस्था, मज्जासंस्था इत्यादी तिच्या प्रणाली मानल्या तर हृदय, यकृत, मोठा मेंदू इत्यादी तिच्या उपप्रणाली असतात. प्रणाली ज्याप्रमाणे मूळ महाप्रणालीशी सुसंगतपणे कार्य करतात आणि महाप्रणालीच्या अधिपत्याखाली प्रत्येक प्रणाली, उपप्रणाली, इंद्रिय, जसे कार्य करत असते तसेच ज्ञानाच्या बाबतीत आहे. विविध विद्याशाखांनी एकत्र येऊन मानवी भौतिक समस्याचा विचार करण्याचा या नव्या दृष्टिकोनाला आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन असे म्हणतात. पहा, म्हणजेच ज्ञान हे एकत्व आहे, एकसंघ आहे. ज्ञानाचे एकत्व ही संकल्पना आपल्याला अशा पद्धतीने या ठिकाणी स्पष्ट करता येईल. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बीएड यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यातील ज्ञान आणि अभ्यासक्रम याच्यातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या महत्त्वाच्या प्रश्नांचे या ठिकाणी आपण उत्तरं पाहिलेली आहेत. ही प्रश्न तुम्ही सर्वांनी या ठिकाणी काय करायचे आहेत, पाठ करायचे आहेत. तुम्ही इतर कामं करता करता देखील हा व्हिडिओ या ठिकाणी ऐकू शकता. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला पुस्तक घेऊन बसण्याची गरज नाही. तुम्ही हा व्हिडिओ लावून दिला आणि हा व्हिडिओ तुम्ही ऐकला तरी देखील तुम्हाला बरंचसं ज्ञान यातून मिळणार आहे. सर्वांनी या ठिकाणी हा जो व्हिडिओ पाहिला त्याबद्दल या ठिकाणी आभार, धन्यवाद.